हॅलो, नमस्कार, welcome to Arthniti. Combine पूर्वपरीक्षा गट ब गट क नोव्हेंबरमध्ये जी होणार आहे ती टार्गेट असणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी इकॉनॉमिक्ससाठी तयारी सुरू केली असेल. जनरली आपण काय करतो, कुठल्या एक्झामची तयारी करताना त्यातल्या त्यात सोपा विषय, लवकर समजणारा याच्याकडे लक्ष जास्त देतो किंवा तो विषय वाचण्याकडे कल जास्त असतो. आणि मग त्याच्या एक्झॅक्टली उलट काय असतं, जो विषय अवघड आहे, समजत नाही, त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतो आपण. मग त्याच्यामध्ये एक विषय येतो म्हणजे इकॉनॉमिक्स. आणि होतं असंच की मग ज्यावेळेला आपण कॉम्पिटिशनचा विचार करतो, हाय कट ऑफ जे आत्ता सध्या लागत आहे त्याचा विचार करतो, तेव्हा कुठलाही विषय तुम्हाला नंतर ठेवतो, बघतो किंवा जड जातं, अवघड जातं म्हणून करणार नाही असं चालणार नाही. तुम्हाला आता प्रत्येक विषय त्याच ताकदीनं करावा लागेल, तो सोपा असो किंवा अवघड असो, पण परीक्षेसाठी तो विषय महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. तसंच आता इथं इकॉनॉमिक्स संदर्भात आपण एक ओपन सेशन ठेवलेलं आहे, कंबाईन टार्गेट करणार आहे. त्यातही मी पूर्वपरीक्षेबद्दल इथं बोलेल जी नोव्हेंबरमध्ये होणार आहे ती. त्यासाठीच 28 जुलैला सोमवार येतो आहे दुपारी 3 वाजता आपल्या अर्थनीतीच्याच लेक्चर हॉलमध्ये असेल, नारायणपेठ पोलीस चौकीच्या जवळ तिथं ऑफिस आहे आपलं, तिथं हे वर्कशॉप. त्याच्यामध्ये काय काय देणार आहेत काय, ही सगळी इथं बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. ही टेलिग्रामला पण अवेलेबल आहे, सगळं आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला एक मला सांगायचं आहे, या सेशनला, ओपन सेशनला काय यायचं, तुमचा जो काय 1 तास 1.5 तास असेल, फार जास्त नाही, तो तुम्ही देणं का गरजेचं आहे त्याचं रिझन सांगतो. जुने विद्यार्थी आत्तापर्यंत तयारी करतायत, त्यांनी काय काय फॉलो केले बघा, किंवा तुम्ही नवीन जरी असाल तरी कंबाईनची तयारी करायची, पूर्वपरीक्षा असेल त्यामध्ये इकॉनॉमिक्सबद्दल बोललो ना मी आता, बाकी विषय नाही, मी ओव्हरऑल जनरल स्ट्रॅटेजी नाही आहे, मी फक्त इकॉनॉमिक्सबद्दल सांगतोय तुम्हाला. ह्याच्यात होतं काय, तुम्ही नवीन असाल जुने असाल, पहिल्यांदा तुम्हाला सगळेजण काय सजेस्ट करतात की बाबा सिलेबस नीट बघून घे. मग तुम्ही पूर्वपरीक्षा सिलेबस काढला, त्यात इकॉनॉमिक्सचा सिलेबस काढला, तर मोजून 1-2 ओळीचा सिलेबस आहे फक्त आपला, संपला. ठीक आहे, बरं, तेही तुम्ही बघितला, हरकत नाही. नेक्स्ट, मग आता बरेच जण असं सांगतात की रिझल्ट काय येत नाही तर तुम्ही PYQ नीट बघितले नाहीत, PYQचा अभ्यास केला नाही, त्यामुळे तुम्ही मग PYQकडे जाता. ठीक आहे, सिलेबस पण बघितला, PYQ पण पूर्ण केलेत. जुन्या विद्यार्थ्यांनी तर विचार PYQ एवढ्या लेवलला केलेत, ते म्हणतो आपण कोळून पिणं, म्हणजे त्यांना सगळं पाठच झालेत PYQ. मग एवढं असूनही म्हणजे सिलेबस पण बघितला आहे, PYQ पण व्यवस्थित केलेत, तरीही बऱ्याच जणांचा रिझल्ट येत नाही. कितीतरी वर्ष प्रामाणिक प्रयत्न करून परत प्रीला 1 किंवा 2 मार्क पॉईंटने रिझल्ट जातोय, असे पण आहेतच ना. बरं, याचा अर्थ त्यांनी अभ्यास नाही केला का, त्यांनी सिलेबस बघितला नाही का, PYQचा अभ्यास नाही केला का, सगळं केलं ना, पण अजून एक काहीतरी अशी चूक होती किंवा असा गॅप राहतोय की जिथं आपण लक्ष दिलं पाहिजे. मग तिसरा पार्ट येतो बुक्सचा. <clears throat> बरं, मग आता बुक्स पण काही जणांनी बदलले पण असतील, चेंज केले असतील किंवा तेच ठेवले असतील, हरकत नाही, त्याही गोष्टी करून बघितल्या. एकंदरीत जे सगळेच जण सांगतात, जर कुठला रिझल्ट काढायचा असेल तर सिलेबस नीट बघितला पाहिजे, PYQ केले पाहिजे आणि चांगले बुक्स वापरले पाहिजे, तुम्ही ते वापरलेत. आता एवढं करूनही पुन्हा तुम्ही म्हणजे एवढा अभ्यास केला, बरं त्याच्यावर रिव्हिजन पण केलं, सगळं केलं. मी म्हणतो जे पॉईंट्स तुम्ही आत्तापर्यंत ऐकलेत, प्री असेल, मेन्स असेल, कुठलीही एक्झाम क्रॅक करायची असेल, कुठल्याही विषयाला तुम्हाला एवढ्या गोष्टीवर काम करावं लागतं, ते केलं तरीही मार्क कमी येत आहेत, रिझल्ट जातोय, असे आहेत बरेच जण. मग जुन्या विद्यार्थ्यांनी आता आपण इथून पुढं नवीन काय अपडेट केलं पाहिजे स्वतःच्या अभ्यासामध्ये, ज्याला मी स्ट्रक्चरल रिफॉर्म म्हणेल. आणि नवीन विद्यार्थ्यांनी त्या गोष्टी आत्ताच इम्प्लिमेंट केल्या तर तुम्हाला 4-5 वर्ष लागणार नाहीत. लक्षात घ्या, जुन्या विद्यार्थ्यांनी ज्या गोष्टी चुकल्यात म्हणू किंवा जरी चुकल्या नसतील तरी आता अपडेट करणं गरजेचं, त्या करा. आणि नवीननी हेच गोष्टी करण्यासाठी जर 3-4 वर्ष अजून लावले तर तुम्ही आयुष्याचा फार मोठा चांगला काळ वाया घालताय, बर्बाद करताय बिनाकामी. ज्या गोष्टी लवकर समजल्या असतील त्या अपडेट करा, इम्प्लिमेंट करा आणि लवकरात लवकर रिझल्ट मिळवा. ह्या एवढ्या सगळ्या केल्यानंतर एक मिसिंग गोष्ट काय, ती म्हणजे प्रोसेसिंग. आणि एक्झॅक्टली इथं कमी पडतो. इथंपर्यंत सगळेच जण आहेत, अख्खा महाराष्ट्र इथंच आहे. ज्यांचा स्कोअर ॲव्हरेज येतोय ना, ज्यांचा स्कोअर मेरिटच्या जवळपास येतोय, 1 मार्क 2 मार्कांनी पॉईंटनी रिझल्ट जातोय, ते इथंपर्यंत सगळं फॉलो करतायत हा एरिया. हा आता कमी कुठं पडतंय तर प्रोसेसिंग. तुम्ही बघा, प्रत्येक वेळेला काहीतरी आपण नवीन शिकलं पाहिजे, नवीन चेंज केलं पाहिजे असं वाटतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की सर मी आधी खूप वाचलं, हे केलं आहे, तुम्ही आता अजून एक पुस्तक वाढवतो, मी अजून कंटेंट वाचतो. लक्षात घ्या, तुमची परीक्षा आत्ता येणारी जी आहे ना, तुम्ही खूप वाचन केलेलं आहे, 2 नाही 3 पुस्तक वाचले एका एका विषयाचे, याच्यामुळे तुमचा रिझल्ट येणार नाही, उलट रिझल्ट जाईल त्याच्यामुळं. जेवढे सोर्सेस वाढवाल तेवढं कन्फ्युजन वाढेल. लक्षात घ्या, I repeat, तुम्ही एकाच विषयाचे 2 2 3 3 4 4 पुस्तकं करत बसलात का तर मला डीप नॉलेज पाहिजे, मला रिझल्ट आणायचा आहे, तर उलटं पडेल ते सगळं. त्याच्याऐवजी सोर्सेस कमीत कमी ठेवा, रिव्हिजन जास्त करा, परफेक्शन जास्त करा आणि लास्ट मी सांगेल प्रोसेसिंग वाढवा. ह्याचा अर्थ असा आहे, <clears throat> इथून पुढे तुम्हाला विशेषतः जुन्यांना सांगेल मी, खूप जास्त कंटेंट, खूप जास्त रीडिंग, अजून मल्टिपल सोर्स याची गरज नाही आहे. त्याच अभ्यासावर, तुम्ही वाचलेल्याच पुस्तकावर तुम्हाला कशाची गरज आहे? प्रोसेसिंगची गरज आहे. ही डिमांड आहे. आता प्रोसेसिंग म्हणजे नेमकं काय करणं, तर उदाहरण आयोगाचे प्रश्न घ्या, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर आहेत, पण 2 कन्सेप्ट एकत्रित करून करून विचारता आयोग. म्हणजे CRR माहिती आहे, SLR माहिती आहे, पण difference between CRR SLR, this is called as a processing, ज्याला आपण इंटरलिंकिंग पण म्हणतो. बरं, हे झाली कन्सेप्टची. फॅक्टची पण प्रोसेसिंग गरजेची आहे. आता तुम्हाला साधा एक फॅक्ट सांगतो. MG NREGA, Mahatma Gandhi, ज्याला आपण national rural guarantee employment guarantee scheme म्हणतो, MG NREGA scheme, रोजगार हमी योजना, सगळ्यांना माहिती, किती वेळा नाव ऐकले, किती वेळा अभ्यास केला असेल, पण अभ्यास करणं आणि एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करणं किंवा जे फॅक्ट आहेत त्याच्यावर प्रोसेसिंग करणं म्हणजे काय करणं, तर तुम्ही त्या योजनेची सुरुवात जर तुम्हाला विचारली तर मला सांगा ऑक्टोबर 2004 आहे की ऑक्टोबर 2005 आहे की ऑक्टोबर 2006 आहे?
आता तुम्ही म्हणा सर हो, कोणी म्हणाला 5 आहे, कोणी म्हणाला 6 आहे, पण कन्फ्युजन आलंच ना की 2004 आहे की 5 आहे की 6 आहे. मग ही प्रोसेसिंग आधीच का नाही केली? परीक्षेत गेल्यानंतर लक्षात घ्या, तिथं एक तास आहे, त्या एका तासामध्ये प्रेशर येतं आणि त्या प्रेशरमध्ये सगळ्या आपल्या आत्तापर्यंतच्या फेलरच्या गोष्टी, समाजाचं प्रेशर, घरच्यांचं, तिथं मग हे कन्फ्युजन होऊन चुकतं. आणि मुळात आपण या फॅक्टवर किंवा आपल्या अभ्यासावर फक्त रिडिंग, रिव्हिजन सतत ते करत बसलो. एक्झॅक्टली प्रोसेसिंग म्हणजेच बायफर्गेशन करणे, त्याला इथंच कन्फ्युजन तुमचं दूर करणे. जसं की उदाहरणार्थ मुळात MG NREGA आहे ना, ह्याची सुरुवात ऑक्टोबरला झालीच नाही. सर्च करा आणि बघा, तुमच्याकडे जे सोर्सेस आहेत ना त्याच्याकडे बघा आणि मग कळेल की खरंच सर हे किती भयानक आहे. बरं, नवीनवाल्यांनी जर समजा हे चुकवलं तर हरकत आहे, मी मान्य करतो, पण ज्यांनी ऑलरेडी 2-2 3-3 वर्ष झाले अभ्यास करतायत, काही मेन्स दिल्यात किंवा सलग 3-4 वर्ष प्री देत आहेत, त्यांना अजूनही MG नरेगाची सुरुवात ही ऑक्टोबरला आहे का फेब्रुवारीला हे माहीत नाही, 2005ला आहे की 6ला आहे हे माहीत नाही. तर विचार करा, मग कसं सांगता तुम्ही की सर मला यावेळेस पोस्ट काढायचीच आहे? साध्या बेसिक गोष्टीला तुम्ही इथं अजून फिक्स नाही आहेत. मग काय म्हणतोय, प्रोसेसिंग करणं, ही प्रोसेसिंग फॅक्ट्सवर प्रोसेसिंग करा. आत्ता जस्ट प्रश्न आला होता बँकांचं राष्ट्रीयकरण. बँकांचं राष्ट्रीयकरण याच्याबाबत तुम्ही वाचलेले ना, मला सांगा ही फॅक्ट नवीन आहे का? 1959ला झालं का 1969ला झालं आहे का 1980ला झालं आहे? बरं, 14 बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं आहे? 6 बँकांचं राष्ट्रीयकरण कधी झालं आहे? 50 कोटीपेक्षा जास्त ठेवी कधी होती? 200 कोटीपेक्षा जास्त कधी होती? सगळे फॅक्ट्स ओळखीचे आहेत ना, पण फक्त ओळखीचेच आहेत, वाचलेले आहेत, त्याच्यात प्रोसेसिंग करायला आपण कमी पडलोत. म्हणजेच आता परफेक्शन तुम्हाला आणणं अपेक्षित आहे की 1969ला झालं का 1959ला झालं? आत्ता आयोगाचा प्रश्न होता ना, आणि सेम असाच झाला का? आयोगाचे पण ऑप्शन किती कन्फ्युजिंग असतात आणि इथं सांगायला सोपं वाटतं रे, परीक्षेमध्ये आठवा, त्या प्रेशरमध्ये त्या एका तासामध्ये कन्फ्युजन होणार का? आणि मग जर हे माहिती असेल तर आत्ताच जागं व्हा, अलर्ट व्हा, आणि त्यासाठीच सगळं चाललं आहे. म्हणजे असेच मी हे उगाच फक्त हवेत सांगणार नाही, हे आयोगाचे प्रश्न घेणारे सोबत त्या दिवशी, आणि हे प्रश्न घेऊन तुम्हाला सांगेल की एक्झॅक्टली काय डिमांड आहे आयोगाची. आता हा ह्युमन पॉवर्टी इंडेक्स आणि मल्टी डायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स हे ऑप्शन बघा, भले हे ऑप्शन कट होतील, तुम्ही असं हे माहिती आहे आम्हाला, हे नाही आहे, ठीक आहे, हा गेला हा गेला, अरे पण ह्या दोघांमध्ये 1997 2010 कन्फ्युजन होणार तुम्हाला का? कारण 1997 पण ह्याच्या संबंधित आहे ना आणि 2010 पण संबंधित आहे. ज्याने अभ्यास केला त्याला कळत असेल मी काय म्हणतो ते. मग ह्या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्यात आणि ह्या इथंपर्यंत फक्त थांबायचं नाही किंवा रिडिंग रिव्हिजनपर्यंत थांबायचं नाही. तर आता गोष्ट पुढे कुठे जायची, प्रोसेसिंगपर्यंत न्यायचं आहे. आणि त्याच बाबतीत इथं मी तुम्हाला सांगितलं की हे जे वाढता कट ऑफ आहे ना आणि कॉम्पिटिशन, याला कसे सामोरे जायचं आहे, त्यासोबतसोबतच अभ्यास खूपच आहे पण तरीही मार्क्स का नाही येत इकॉनॉमिक्समध्ये.
आयोगाच्या बदलत्या पॅटर्नला आपण कसं डील केलं पाहिजे, PYQवरूनच, म्हणजे मी आत्ता जे घेतलं ना ते PYQ, याच्यावरून अभ्यासाची नीती किंवा दिशा कशी ठरवायची इथून पुढे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, 15पैकी 10 ते 12ची रेंज मी नेहमी सांगतो, ही कशी अचीव करायची याबाबत हे वर्कशॉप असणार आहे. ओपन सेशन आहे सगळ्यांसाठी, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी. या नंबरवर तुम्ही तुमचं नाव नोंदणी करू शकता. आणि कधी? 28 तारखेला सोमवारी. नको तिथं आपण भरपूर वेळ देतो. विचार करा, तुम्हाला जर नोव्हेंबरची परीक्षा टार्गेट करायची असेल आणि त्यात इकॉनॉमीसारखा अवघड विषय हा जर नीट समजून घ्यायचा असेल की कशी स्ट्रॅटजी असली पाहिजे, दुपारी 3 वाजता 28 जुलैला सोमवारी हे वर्कशॉप आहे, ओपन सेशन आहे, पण नाव नोंदणी आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी परत त्याच्यासोबत 1 to 1 communication करू आपण. तुमचे काही डाऊट असतील तर तेही आपण घेऊयात. सो भेटूया 28 तारखेला सोमवारी. कंबाईन प्रिलिम टार्गेट, त्यातही इकॉनॉमिक्स 12च्या आसपास किंवा 12+ ही मार्कांची रेंज आपल्याला कशी अचीव करायची ती त्यावेळेला आपण डिस्कस करू. सो भेटूया सोमवारी. Thank you so much.